तर बघताय आता त्यांनी pera सोडायला सुरुवात केली. बघा काय परिस्थिती आहे बघा तिकडं. बघताय आता pera खेचायला त्यांनी सुरुवात केली. तर मच्छी भरपूर उडतंय, बारीक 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 मच्छी बघताय तुम्ही. बघा अर्धाच pera सोडला त्यांनी आणि खेचायला सुरुवात केली. हे बघा समोर बघताय झाल्यावर किती मच्छी उडते बघा. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी भरपूर दिवसानंतर म्हणजे जवळजवळ एक वर्षानंतर मी पुन्हा एकदा आलोय आलोय पेऱ्याला. pera मासेमारी सगळ्यांना माहिती आहे. मागं गेलो होतो उरण बीचला, पण काय काय जुगाड झाला नव्हता. आज मी आलोय ना तिथं शंभर टक्के जुगाड होणार. अशा तुफानी लाटांवर एक जबरदस्त मासेमारी तुम्हाला आज मी दाखवणार आहे. बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. फक्त एक व्हिडिओसाठी मी उरण म्हणजे उलव्यावरून कुठं आलोय, मुरुड जवळजवळ. तर बघा व्हिडिओ, व्हिडिओचा आनंद घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला आता चाललोय मी पेऱ्याला, तिकडे समुद्राकडं. नजारा दाखवतोय. समुद्र एकदम खवळलेला आहे, कारण ते एक तीन चार दिवसापासून वातावरण वादली होता, त्याच्यामुळे समुद्र खवळलेला आहे. तर चला आता जाऊ समुद्राकडं. हे बघ समोर दिसतंय आपला pera. pera घेऊन चालून बघताय. तर बघताय कसा नजारा आहे समुद्राचा. समुद्र खवळलेला आहे कारण वादळी हवामान आहे, त्याच्यामुळे समुद्र खवळलेला आहे. आज धमाल आहे, धमाल मासेमारी असणार आहे. भरपूर दिवसानंतर वाट बघितली या व्हिडिओची मी आणि शेवटी आलो. भाई कंचा तू <laughs> नांदगाव कोलीवाड्यातलं, मुरुड नांदगाव कोलीवाड्यातलं ते मित्र आहेत आपलं, आणि ते रोज येतात. त्यावर काल किती काल भेटलेला, काय भेटलेलं मोठं boes म्हणजे डोईलं मोठं ते. तर बघताय आता त्यांनी pera आहे ना बांधायला सुरुवात केली. म्हणजे जे मोठं मोठं बांबू आणलं ना ते बांबून pera बांधायला सुरुवात केली. भरपूर मोठा pera आहे बघा किती मोठा आहे आणि किती लोक लागतात pera खेचायला. rapan एक प्रकारची ती भरपूर मोठी असते आणि ते आत दोन्ही साईड बांधल्यात आणि एवढं जण खेचत खेचत ते आणते. तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये मी डिटेल्स पूर्ण दाखवणार आहे, कसा काय pera खेचण्याची पद्धत, काय मावरा आहे ते सगळ्या गोष्टी दाखवीन. आपल्यासोबत राकेश आहे. राकेश राकेशला तर ओळखता सगळी, भरपूर व्हिडिओमध्ये आहे राकेश. राकेशचं चॅनल पण तुम्हाला माहिती असेल, खाली दिसत असेल बघा, एकदा नक्की सर्च करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
तर चला आता pera बांधायला सुरुवात केली त्यांनी. pera बांधून झाला की आपण जाऊ तिकडं समोर pera खेचायला. तुम्हाला इथं दिसत असेल समोर, म्हणजे ती पेर जी तयार होतं पेर, या पाण्याचे पाणी खदलून पावसाच्या पाणी आलेलं असतं वर्ण डोंगरा बिंगराचा, त्याचं पाण्याचे पेर तयार होतं. ते पेरीवर तो मावरा असतं आणि त्यांना बरोबर माहिती आहे कसा आता टाकल्यानंतर दिसेलच किती येते ते पण आपल्याला दिसेलच. बघा आता जवळजवळ बांधून झालाय, आता आपण निघू pera खेचायला. चला आता निघालो आपण आपल्या आजच्या धंद्याला, कारण इथून इकडं आपला pera खेचायचा या साईडला, पण इथून उतरून जमणार नाही कारण ती मच्छी बाहेर जाईल परत. त्याच्यामुळं थोडा आपण इकडनं पुढनं उतरणार आहोत, पुढून उतरून मग असा pera इकडे खेचत जाणार. तू आखा धरायला आलास काय र? आखा धरायला आलास तू? बघा बघताय आता केले सुरुवात, म्हणजे आता pera pera सोडायला आता इथून सुरुवात करतील. तर बघताय आता त्यांनी pera सोडायला सुरुवात केली. चार जण pera घेऊन चाललं. बघा ते ते चार जण pera घेऊन गेलेत, सोडत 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 गेलेत. आणि इकडं हे इकडं काही जण इकडं आहे, हे इकडनं सोडतील. लाटा बघताय कशा लाटा, समुद्र फुल खवळलेला आहे कारण वादली हवामान. बघा बघताय आता ते तिकडं घेऊन गेलं pera. बघा काय परिस्थिती आहे बघा तिकडं, पूर्ण pera आता जवळजवळ सोडून झालाय ते बघा. आणि आता त्यांनी pera खेचायला पण सुरुवात केली. बघताय आता pera खेचायला त्यांनी सुरुवात केली. pera खेचायचा आहे ना खाऊ काम नाही आहे, कारण लाटा जाम जोरजोरात. थोडासा लाटांचा आधार घेऊन pera खेचायचा प्रयत्न करतायत, कारण जेव्हा लाट खाली जाते तेव्हा सगळा लोड पेऱ्यावर येत आहे. असा पूर्ण pera अडवलाय आणि इथं ताकद किती लावावं लागते बघू शकताय तुम्ही समोर. लाट खाली जाते तसं pera पण खेचत खेचत खाली नेत आहे.
बघताय आता दोन्ही साईडची pera खेचत खेचत कडला आणलाय दोन्ही साईडना. बघा आता कसा pera त्यांनी उचलायला गेली सुरुवात. इथं कसं असतं, एखाद्याच एखाद्या पेऱ्याचं काम होतं कधी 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 एखाद्या एखाद्या पेऱ्यातच काम होऊन जातं. कचरा बघताय, कचरा पेऱ्यान बघा किती कचरा आहे बीचवर, किती कचरा असतं. असा उचलतात ते लगेच. कचरा बघताय किती आलाय. असा खेचत खेचत डायरेक्ट आणला वरती. त्याच्यामध्ये इथं बघताय boes दिसते. हे बघ काय आलं, boes boes.
काय मित्रांनो, सेकंड झोलाला आपण नक्की चांगली मच्छी पकडू.
पहिला झोला मारला, पण पहिल्या झोल्यानं काय आपला काय मावरा आला नाही. चला यो पण पिक्चर सारखा सीन क्रिएट होतोय का, पहिल्या झोल्यानं काय आला नाही. आता पुढं बघू, अजून पुढं बघू. पहिला झोला झाला, पहिल्या झोल्यानं आपला जास्त नाही, सात आठ टप्पा झाले. आता लगेच बघताय मच्छीमार आहे तो कधी हार नाही मानणार आहे, कारण त्याचा पोट त्याच्यावर चालतंय. त्याच्यामुळे लगेच झोला घेतला आणि पुढं पुढच्या जागेमध्ये, कारण भरपूर जण आहेत, वाटणी पण जास्त आहे, तर आज भरपूर पेर मारायला लागणार आहे. पुढची जागा आता शोधत चाललो, म्हणजे पुढं कुठं असा पेर दिसला का तिथं झोला मारू. जर आता विचार केला तर इथं दुसरा pera मारायला आलोय आपण, आणि इथं मच्छी समजते, म्हणजे तिथं समोर मच्छी उडते. इथून तुम्हाला एवढा पण दिसणार नाही, पण इथं मच्छी उडताना पण दिसते छोटी मच्छी. म्हणजे इथं छोटी आणि मोठी अशी मच्छी मिक्स असते नेहमी, आणि इथं मच्छी आपल्याला भेटण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. आणि बघा इथं समोर मच्छी उडताना आपल्याला दिसते. तुम्हाला दिसतंय का नाही मला माहिती नाही, पण बघा समोर मच्छी भरपूर उडतंय. बारीक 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 मच्छी बघताय तुम्ही, खूप म्हणजे खूपच आहे. आता पेऱ्यामध्ये किती येईल त्याच्यावर डिपेंड आहे, कारण पेऱ्याच्या वरनं ऑलरेडी उडत चालली मच्छी. बघा बघा किती उडते मच्छी बघा. ती बघा समोर pera खेचताना तुम्हाला दिसत असेल, जाम मच्छी उडते. त्यांची घाई झाली हल्ली pera टाकायची. बघा अर्धाच pera सोडला त्यांनी आणि खेचायला सुरुवात केली. समुद्र जरा जास्तच खवळलाय. जाल्यावर बघताय तिकडं मच्छीचा धूर उडलाय, धूर नुसता. ते बघा समोर बघताय जाल्यावर किती मच्छी उडते बघा.
बाहेर तर किती गेली निघून, पण आतमध्ये पण जाम मच्छी आहे अजून. ते बघा अजून उडत चालली बघा मच्छी, अजून उडते. आता या पेऱ्यात तर आपल्याला मच्छी यायलाच पाहिजे. सगळ्यांना माहिती असेल ऑलरेडी दोन तीन महिने धंदा बंद असतं, तेव्हाच कसा विसा म्हणजे मच्छीमारांचा पोट भरत असतं. अजून जर आता परत सगळ्यांना माहिती आहे, परत बोटी पण सगळ्या वारा आहे त्याच्यामुळे रिटर्न आल्या, त्याच्यामुळे हा ही मासेमारी तर तुम्हाला कडेवरची करावंच लागणार आहे. पोट भरायचं आहे ती मासेमारी करावंच लागणार आहे. कचरा किती आहे बघताय समोर, कचरा किती कचरा आहे आणि इथं खड्डे खड्डे आहेत, कचरा खूप आहे. बघा आता पूर्ण pera पण अडवलाय, कडेला घेतलाय, पण विचार केला तरी इथं खड्डे जाम आहेत, उचखाल भाग जास्त आहे. पण ठीक आहे, जे शेवटी येईल ते आपला. मावरा याच्यामध्ये आलाय आपला, म्हणजे कचऱ्यामध्ये भरपूर मावरा समजतंय. हे बघ इकडं कचऱ्यामध्ये मावरा आहे, जो कचरा दिसते त्याच्या आतमध्ये मावरा पण भरपूर आहे. चला आता आता पूर्ण आपला pera कडेला घेतलाय, पण बघताय पूर्ण pera कडेला घेतलाय. हे बघा इकडं इकडं समोर रावस पण अडकलाय, रावस boes boes रावस. हे बघताय मोठं मोठं boes. एक साईडशी कचरा काढत चाललं ना, आणि यो बाई एक साईडशी बाव येत चाललंय. यो बघ तो इथे काय आलाय, रावस. रावसचा कारला काम यांनी. हे बघ यो बाव दाखव रे, हे बघ यो आपला भाऊ ये पेरणा आलाय, म्हणजे जेवढा होता ना एवढा आलाय boes मोठं मोठं. विचार केला खूप जाम उडत होता, पण लफडा असा झाला की तिथं खाली खड्डे खड्डे असं होतं, पूर्ण असं खड्डे आहेत आतमध्ये, त्याच्यामुळे pera असा वरण आला खड्ड्यांचे आणि सगळी मासली खालून गेली, सगळा बटमार खालून गेला. दंबर होता दंबर, उडताना तर बघितला असेल तुम्ही. हे बघ ये ये पेरणा आली, एवढी आली आपल्याला, एवढी मच्छी आली. ये पेरण जाम आली असती ना खड्डे नसतं तर
हॉटेल बहुतेक मच्छी आली असती, ती जरा जाली उठत होती म्हणून जरा खाणार जात होती मच्छी.
खालशी गेली ना.
आता शंभर टक्के आले असतील असणार.
शंभर टक्के आपला बोसका इथंच भरला असतं वाटतं. बघा कसं वरतान pera, यो घन pera आहे घन. पिशव्या लय येतात पिशव्या. हे बघ डायरेक्ट सुक्यावर. हे बघ कसलं मोठं मोठं आलं ना बघ.
आम्ही इथं घेऊन आलो मग मार नका.
हे बघ boes कसलं मोठं आलं ना बघ. काय तुम्ही काय बोलता boes ना?
आम्ही याला बोईड बोलतो. नाही ना नाही ना.
नाही ना, बोईटच आहे तो. भरपूर गवळून बघा, मस्त मोठं मोठं मोठे मोठं टापा आली बघा. हे आणि शर्टान जमून आणली टी शर्ट मध्ये. हे बघ आता चाललं ना, एक मारला लगेच पुढं जागा बघत बघत दुसरा pera मारला तयार. चला खेचाला केली काही सुरुवात, कारण ही पेर जी समोर तयार झालेली आहे त्याच्यामध्ये भरपूर मावरा आहे आणि बघू आता कधी येत आहे. आता बघा माझ्या पेऱ्यावर कसा उडणार आहे.
इथं बघा मध्ये जाम मावरा, इथं यांच्या समोर बघा जाम मावरा आत. तो बघ कसला उरला बघ समोर. हे बघ किती उडायला लागला बघा आता. आणि इथं जागा पण प्लेन आहे, त्याच्यामुळे इथं मावरा पण येईल आता. दमलं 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 मावरा आली कडेला गेलाय तो बघा, मधीन उडतोय बघा, कडेला गेलाय तो, अडकला का मावरा साहेब कडेला गेलाय आली. त्यांनी लगेच याटलाला सुरुवात केली, कारण पिशव्या जाम आहे, पिशव्या वरती अडकल्या त्याच्यामुळे बुडाला जाते. जाम पिशव्या अडकल्या आतमध्ये. बसले वाट बघितली, आला का नाही मावरा? वाट बघित बसलास. बसल्या बसल्या खड्ड गणला या. हे बघा किती खड्ड गणलं. आता काय आता पाणी भरायची वाट बघता.
आता पाणी भरायची वाट बघतोय. आता पाणी वर आला की मच्छी भेटायचे चान्सेस आहेत, तर वाट बघू आपण थोडा वेळ आणि मग जाऊ शेताला pera.
तो बघ डायरेक्ट वरत वरत चाललेला पेरव, डायरेक्ट ओढत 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 चाललेला खाली पेरशी, डायरेक्ट ओढत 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 पेरशी खाली चाललेला. मावरा काही इथं समाजला नाही. boes कर असा रुंद कर. हा हे बघ एवढा boes मावरा भेटला, सगळा boes मावरा आहे, मोठा मोठा boes आहे. pera आता pera साफ करतान, कारण बस झाला बोलतो. ते एवढा पण मावरा नाही येत, कमी भरपूर कमी येते, म्हणजे मेहनत पण निघणार नाही असा मावरा येते. तर मावरा हा आहे पण बारीक मावरा आहे. तर चला आपण पण निघूया. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. जे चॅनलवर नवीन आहे त्यांच्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण असे का नवीन होते. बाय.